आंघोळ घालून काय उपयोग आहे मग Laxmi? ए Laxmi, आग मम्मी दमली दमली बाई. ए बाळा Laxmi, ए Laxmi, अगे एडी झाली का काय? दमलो आता. अगे येडी झाली का काय? काय उपयोग झालो मग?
ऐ पप्पीकडे हे बघ आणि तू बघ. अगं Laxmi.
चल खाली, चल.
कुठे गेली रे ती?
चल लवकर खाली, चल लवकर खाली पण चल लवकर.
आमच्या मामाने तमाशे केले काकू काल. अख्ख्या जाधवनगरने पळत पळत फिरतोय आणि त्याच्या मागं त्याचा पोरगा आणि ती सगळे घरातले. तर त्या.
ए बाबा, ए घ्या मारतो काय तिला? ए परश्या, ए ए कोणी? ए भोंग्या, भोंग्या, काय बाबा हे? का तिला असं दाबलंय तू? आणि ही पण बघ ना कशी झोपली. आर्चिव, ए खुर्च्या, तुला का परशा आवडाने गेलाय का?
काय ग? ए आर्ची, आर्ची, तिला परशाने आवडत बर का, बोंग्या आवडतो बोंग्या. तो तो बोंग्याला कसं करते ऐ. याचा आवाज लय दणकट आहे ना. कुत्रा आहे म्हणले हो. खाजो खाजो तरी काल सगळ्यांना ऐ ऐ ऐ ऐ.
पप्पी बघ, पप्पी हान तिला, हान तिला, दे म्हणाव तिला, दे म्हणाव. कोणत्या हातात आहे पप्पी? पप्पी कोणत्या हातात आहे सांग तिला, कोणत्या हातात आहे? चिटिंग करती.
कोणत्या हातात पप्पी?
इथे इथे.
हे मावडे काय करते? होय ग बसली. मावडे मावडे हो. हे मावडे ऐक ना, बसली जाळीत नाही जायचं तुला? नाही मग बाहेर करून काय का पोग बंग गेली बिली काय होणार मग? बाहेर जाती ना, जाती ना बाहेर तू? हे मावडे बाहेर जाती ना तू? सांग मला लवकर, जाती ना बाहेर तू? जाती तू बाहेर? होय का? आ राधा
काय चाललंय रे तुझं पागल?
राधा ये राधा, राधा
त्याला असंच घुसायला आवडत.
राधा
खाजव थोडस घुसलाय का?
राधा
खाजव खाजव थोडस.
<laughs> झोपली. बिग बॉस बघता बघता झोपते तर नाही मग. ए तू का लाईन मारतो का तिला?
<laughs> बघत आहे ते.
काय खरं नाही रे बाबा दोघाच.
अयो देवा.